मित्रांनो, तुमचं बऱ्याच कमेंट असतात मला, खास करून जर हैदराबादीमध्ये जर कोणाकडे बच्चे असतील तर सांगा असं.
पूर्ण व्हाईट गुलाबी.
तर ओरिजिनल व्हाईटमध्ये गुलाबी चमडी आणि मार्बल खूर, मार्बल सिंगमध्ये तुम्हाला मित्रांनो बच्चे फुल क्वालिटीचे फक्त मोजून दोन दोन तीन तीन महिन्याचे बच्चे तुम्हाला हे घ्यायला भेटणार आहे. तीन महिन्याचे असतील, काही चार महिन्याचे मोठं बच्चा असेल तीन चार महिन्याचं. हे बघा चार महिन्याचं बच्चं आहे. त्याच्यानंतर हे तीन तीन महिन्याचे असतील बघा, ते वरचं दोन अडीच महिन्याचं आहे. तर हे टोटल चार बच्चे तुम्हाला इथे विक्रीसाठी आहेत, तुम्ही बघू शकतात. हे बघा, आणा आबा त्या बच्चांना इकडं, तुम्हाला बच्चांची क्वालिटी दाखवतो मी. हे बघा बच्चांची क्वालिटी वगैरे, आणा एक एक धरून. याच्यामध्ये सगळे बोकडे कशारी आहे.
चारी बोकडे.
बरं, एकाला धरून आणा पहिले, मग एक एक आपण सगळे दाखवू. हे बघा बच्चांची क्वालिटी बघा, सुंदरता बघा, शिंगडे बघा मित्रांनो. हे फक्त चार महिन्याचं बच्चे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, त्याच्यानंतर इकडे हे देखील तीन महिन्यापर्यंत बच्चं तुम्हाला बघायला भेटतंय. हे बघा एकदम अजून यांना दूध चालू आहे, पण चारा खायला लागलेले आहेत ते, दूध देखील चालू आहे त्यांना. जर तुमच्याकडे दुधाची सोय असेल तर तुम्ही तसं अजून पाहिजे तर बेस्ट, नाही तर चाऱ्यावरती तर चालूच आहेत, तुम्ही बघू शकतात. हे टोटल चार बच्चे आबा चारच आहे का विक्रीसाठी?
हा चार.
हे चार बोकड विक्रीसाठी आहेत, चारशे चार. हे बघा मित्रांनो, समोर या, समोर आल्यावर समजा तुम्हाला हे वस्तू आवडली तर ठीक आहे, नंतर फार्ममध्ये आहेच अजून माल, पण जे सध्या विक्रीसाठी आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. हे बघा, हे बघा मित्रांनो, अंगावरचे केस काढलेले त्यांच्यावाले, तरी पण बघा एवढा जबरदस्त त्यांच्या अंगावरची ताकद आपल्याला बघायला भेटते. एकदम क्वालिटीचे बच्चे तुम्हाला बघायला भेटतील, शंभर टक्के ओरिजिनल जातीचे बच्चे हैदराबादीमध्ये ओरिजिनल जातीचे बच्चे तुम्हाला बघायला भेटतील. इकडे बघा त्यांना घेऊन असं, हे बघा. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज आपण आबाजी पाटील राहणार गोतानं, तालुका जिल्हा धुळे यांच्या फार्मवरती आलेले. यांच्या फार्मवरती आपल्याला आज मित्रांनो काही शेळ्या मोठ्या मापाच्या, त्याचबरोबर पाठी, बोकड, लहान बच्चे काही विक्रीसाठी आहे हैदराबादी पतिरामध्ये प्युअर ओरिजिनल क्वालिटीमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आबा राम राम.
राम राम.
आज किती नग वगैरे काय आपल्या विक्री करे?
पाच बकरे आहेत, काही पाच सात बोकडे आहेत हैदराबाद.
हां, पाच सात बोकड आहेत, पाच शेळ्या आहेत.
हो.
बरं चालेल मित्रांनो, आपण अजून फार्मवरती नजर मारू काय काय विक्रीसाठी आहे. तुम्हाला जे काही आवडत असेल तुम्ही त्यांना स्क्रीनशॉट मारून पाठवा की आम्हाला ही वस्तू लागणार आहे. आता त्यांना काय विक्रीसाठी आहे हे आपण तुमच्यासमोर घेऊन येतो. त्यांना काय गोष्ट विकायची, कुठली बकरी त्यांना विकायची हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. पण तरीही मी फार्मवरती कॅमेरा दाखवणार आहे तुम्हाला, त्यांचा फार्मवरती जो शेळ्या असणार आहे त्या दाखवणार आहे. तुम्हाला जी कुठली गोष्ट आवडत असेल तुम्ही त्यांना स्क्रीनशॉट मारून मित्रांनो तिचा दाम वगैरे जर बसला तर तुम्हाला ते शंभर टक्के देतील, नसेल दाम बसला तर नाही देणार. कारण की मित्रांनो आपल्या भारतातील सगळ्यात महागडी जात हैदराबादी पतिरा ही आपण आपल्या व्हिडिओमार्फत तुम्हाला विक्रीसाठी खरेदीसाठी दाखवतोय. तर आबा हिच्याबद्दल माहिती सांगा. गाभण आहे का जनलेली एकच?
हा, लागले दोन महिने.
दोन महिन्याची लागलेली.
हो.
बरं, आता दूध आहे का तिला?
हा, दूध पण आहे.
दूध. हिचे बच्चे केवढे असतील?
हिची आता आ, ती तीन चार महिन्याची आहे.
तीन चार महिन्याचे बच्चे. बरं, ते आपल्याला बघायला भेटेल का इथं?
बच्चे नाही द्यायचे नाही त्याला.
ते बच्चे द्यायचे नाही, फक्त शेळी द्यायची.
शेळे.
बरं, ठीक आहे. असो तरी पण मित्रांनो फक्त शेड्या शेळी द्यायची आहे. पण हिचे जे दोन तीन महिन्याचे बच्चे आहेत, म्हणजे दोन महिन्याची लागलेली ती तीन ते चार महिन्याचे बच्चे हिशेवाले, ते जर दाखवता येईल कशी ग्रोथ केलेली, बच्च्याची ग्रोथ वगैरे कशी काय
व्हिडिओ दाखवला आणि बोकडे दाखवले बच्चे किंवा बोकडे टी व्हीला.
दाखवशाल ना? हां, हिचे बच्चे कोणते असं? हां, तर मित्रांनो तुम्हाला एक बघायला भेटेल की बघा शेळीला दोन महिने झाले लागून, तरी बी तुम्ही बघू शकता दूध वगैरे तिच्यात तुम्हाला बघ बघायला भेटते. हे बघा, किती वेळ आहे आबा हिचं?
इथं चौथं.
चौथं वेत आहे. बरं मित्रांनो, इथे चौथं वेत आहे जे ते समोर. हिची किंमत वगैरे तुम्ही फोनवरती सांगशाल का व्हिडिओमध्ये सांगणार?
फोनवर.
फोनवरती तुम्हाला फोन आल्यावर सांगणार.
फोनवर सांगेल, पण इथं आल्यावरच ती किंमत होईल, कोणती घ्यायची काय घ्यायची.
बरं, समोर आल्यावर. तसं नाही, बरेच लोक लांबून येतात. लांबून येण्यापेक्षा जर फोनवर दोन शब्द बोलले गेले तर बरं असतो लोकांना. आता समजा आपल्या चॅनलमार्फत लांब लांबून लोक पाहतात,
काय हो ते लावून चॅनलवरून बोलतात, पण ते काय विनाकारण मला बी त्रास होतो.
बरोबर, बरेच लोकांनी फोन करा म्हणून फोन करतात.
हां.
मित्रांनो असो जर तुम्हाला घ्यायचं असेल तर डायरेक्ट विचारून घ्या. काय जर घ्यायचं असेल तरच कॉन्टॅक्ट करा. बरेच लोक फक्त कॉल करा म्हणून कॉल करत असतात. घ्यायचं असेल तरच कॉन्टॅक्ट करा. सोडा बरं तिला, सोडून दाखवा. एक साईड टाकू तिची भरपूर दाखवली, दुसरी बाजू बघू. हे बघा, तिकडे जायची तिचीवाली. आबा ही हैदराबादीमध्ये मुडते का थोडी सोजतमध्ये मुडते?
पतिरा.
पतिरामध्येच का?
आहेत काय पतिरा.
हां चालेल, ठीक आहे, जाऊ दे तिला मध्ये. असं दुसरा आपण आणू. हे बघा मित्रांनो, जर इकडे खाद्य व्यवस्थापन तुम्ही बघायचं म्हटलं बघा दानामध्ये तुम्हाला. तर मित्रांनो आता ही तुम्हाला मी दुसरी शेळी दाखवतोय. अगोदर पहिली दाखवली एक, आता ही दुसरी बघा, हिची क्वालिटी बघा. आबा तुम्ही त्या साईडून जावा. ही बघा एकदम मित्रांनो गुलाबी स्किनमध्ये तुम्हाला ओरिजिनल हैदराबादी शेळी बघायला भेटेल. हे बघा कानं वगैरे बघा, आबा दोघी साईडचे कानं बघू द्या, बघू शकता तुम्ही, एकदम एक नंबर ही होंडीमध्ये शेळी तुम्हाला बघायला भेटेल. अंगावरचे केस वगैरे सगळं त्यांनी काढून घेतलेलं आहे, काहीच टेन्शन नाही, एकदम चमकच्या शेळी आहे मित्रांनो, बघायला भेटतील. आबा हिच्याबद्दल काय सांगशाल? गाभण आहे का दुधाची?
गाभण आहे, लागलेली आहे.
किती महिन्याची लागली?
दोन महिन्याची बघ.
ही पण दोन महिन्याची लागलेली, सगळं दोन दोन महिन्याची लागल्या.
सर्व दोन दोन महिन्याचे लागलेले.
बरं, ही हिचं किती वेळ येते आबा?
तिचं बी चौथं आहे.
हिचं पण चौथं वेत आहे मित्रांनो. दोघी पण बघा, ही ती अगोदर दाखवली ती पण आणि ही पण, हिचं पण चौथं वेतमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा चौथ्या वेतामध्ये शेळी मित्रांनो, क्वालिटी बघा, आता पायात बघा, हे बघा, घ्या पुढं.
जाऊ
हा जाऊ द्या. मित्रांनो, ज्या चौथ्या वेतामध्ये दाताला पूर्ण असतात शेळ्या, बरेच लोक मधून विचारतात कमेंटद्वारे. बघा शेळींची क्वालिटी वगैरे. मित्रांनो, शेळ्या एकदम आबाकडे असं एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या ठेवत असतात. पूर्ण फार्म आहे. आपण तुम्हाला इथे एकही शेळी आणून दाखवतोय. आता ही बघा, परत ही बघा, आता तुम्हाला तिसरी शेळी दाखवतोय.
सांग.
ही पण चौथ्या वेतामध्येच आहे. ही पण दुस दोन महिन्याची लागली का?
हो.
ही चौथं वेत आहे का?
हा, चौथा चौथा सगळ्या चौथ्या होत्या.
सगळं चौथं वेतातले. हा, हे बघा, आता या सगळी दूध पण चालू आहे का अजून?
हा,
बरं मित्रांनो, यांचे बच्चे पण तुम्हाला दाखवणार आहे, फक्त बच्चे विक्रीसाठी नाही आहे. हे पाच शेळ्या विक्री आहेत, त्याच्यात मी तुम्हाला तिसरी शेळी दाखवतोय, चौथ्या वेतातली. ही पण दोन दोन महिन्याच्या लागलेल्या आहेत. हे बघा, दोघी साईड तुम्हाला एकदम दाखवतो शेळीची. तर कोणालाही घ्यायचे असतील किंवा तुमच्या मित्रपरिवार कोणी असेल तर तुम्हाला शेळ्या घ्यायच्या असतील तर मोबाईल नंबर दिलेला आहे. कोणीही टाइमपास करण्या म्हणून फोन लावू नका. ज्याला कोणाला ओरिजिनलमध्ये घ्यायचे असतील त्यांनीच फोन लावा. मित्रांनो, ही हैदराबादी ब्रीड आहे, ही इतर जातीपेक्षा महागडी ब्रीड आहे, म्हणून जर कोणाला दुसऱ्या कोणाला घ्यायचं असेल त्यांनीच कॉन्टॅक्ट करा. हे बघा, जाऊ द्या बा. तर ही बघा, परत चौथी क्वालिटी तुम्हाला दाखवतोय, एक नंबर. बघा केवढं लांब माप आहे, जबरदस्त.
साडेतीन महिन्याची पट्टी लागली.
साडेतीन महिन्याची पक्की लागली. हा, हिचं दूध कमी झालं असेल ना आता, दूध दूध नसेल तिला.
हो, दूध दूध नाही
हे बघा क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. ही पण ओरिजिनल का आबा?
ते ओरिजिनल.
हे बघा एकदम. ही किती वेळ आबा हिचं?
तिचं पण चौथंच आहे.
हिचं पण चौथं. हे साडेतीन महिन्याची लागलेली. घ्या पुढं तिकडं. हे बघा केवढं मोठं माप आहे, एक नंबर. आणा इकडं वापस. हे बघा, एक नंबर चीज आहे. हे बघा मित्रांनो, आपल्या भागामध्ये म्हणजेच धुळे जिल्ह्यामध्ये एवढी जबरदस्त वस्तू बनवणं एकदम आबाचा रेकॉर्ड ब्रेक आहे मित्रांनो. क्वालिटीमध्ये काम करता आबा, जातीमध्ये काम करता. हे बघा एक नंबर वस्तू बघा, केवढी लांबी लचक शेळी आहे, सगळ्यात लांब शेळी आजच्या फार्ममध्ये तुम्ही बघू शकता.
गळा पट्टी.
एकदम लांब शेळी बघा, केवढं मोठं लांब आहे. गळापट्टी बघा झालर, केवढी मोठी झालर तिला. त्याच्यानंतर चेहरा बघा, शिंगडी आहेत तिला, दात पण बघा, दाताला पूर्ण आहे. हे बघा छातीचा घेरा एकदम मजबूत. हातापायात बघा तुम्ही. हे बघा, ही देखील चौथी वस्तू तुम्हाला दाखवली. आता अजून एक पाचवी तुम्हाला दाखवतो. पाच शेळ्या टोटल विक्री चौथ्या वेतातल्या.
तर मित्रांनो, आता ही पहिल्या वेताची तुम्हाला पाट बघायला भेटेल, जी एकदा जनलेली आहे. हे बघा, याचे कान बघा, हे बघा, फिरवा तिला. ही पहिल्या वेतामध्ये आता लागली का परत नाही अजून?
हा लागेल दोन महिने.
किती महिन्याची लागली आता ही? ही दोन महिन्याची लागली. हा, या टोटल तुम्हाला अशा पाच दाखवल्या. पाचमध्ये ही एक पहिल्या वेताची आहे, बाकी ज्या चार तुम्हाला दाखवल्या ह्या त्या चौथ्या वेतातल्या होत्या.
चौथे होते.
हे बघा, दोन दोन महिन्याचे लागलेले आहेत, एक साडेतीन महिन्याची लागली होती. बघा कानाची लेंथ केवढी आहे मित्रांनो. ही ही वाढतं शरीर हिचं ही वाढ वाढेली. हे बघा, बघा कान केवढे चवळे कान, गुलाबीमध्ये एकदम लांब आणि चवळे कान तुम्हाला बघायला भेटेल.
हाईट आहे
हे बघा, ही देखील त्यांच्याबरोबरही होईल ज्यावेळेस तिसऱ्या चौथ्यामध्ये येईल तेव्हा तिथं देखील तसंच शरीर वगैरे असणार आहे, खायला व्यवस्थित टीप राहिली तर. हे बघा, आता या शेळींवरचे जे केस आहेत हे केस कटिंग केलेले आहेत, तुमच्या लक्षात येईल.
चालेल.
जाऊ बघा, तुम्हाला किमती वगैरे फोनवर सांगितले जातील. बघा चेहरा पट्टी बघा, कानं बघा, मोजून फक्त पहिल्या वेतातली बघा. मित्रांनो बघा, जे तुम्हाला बच्चे दाखवले किंवा ज्या शेळ्या दाखवल्या त्या अशा क्वालिटीच्या बनतात, तुम्ही बघून घ्या. हा ब्रीडर त्यांनी आता नवीन, हा तिसरा तर चौथा ब्रीडर त्यांच्याकडे हैदराबादीमध्ये ओरिजिनल जातीवंत तुम्हाला बघायला भेटेल. मी ज्या जेव्हाही त्यांच्याकडे आलोय तेव्हा ब्रीडर मला चेंज भेटलेला आहे त्यांच्याकडे. ब्रीडरच्या बाबतीमध्ये लय अपडेट आहेत आपण ते. तुम्हाला क्वालिटीच्या अशा शेळ्या हे बघा, एकदम सगळ्या शेळ्यांची एकदम व्यवस्थित निगा पाठी वगैरे. तर हा जो आता तुम्हाला माल दाखवतोय हा विक्रीसाठी नाही आहे, पण जर समजा तुम्हाला घ्यायचा असेल तर डायरेक्ट तुम्हाला प्रॉपर ॲड्रेस देतो, या ॲड्रेसवरती तुम्ही पोहोचा जर घ्यायचा असेल तरच. हां, विनाकारण कोणीही कॉल करू नका, हा माल विक्रीसाठी नाही. जे तुम्हाला आता मी व्हिडिओमध्ये काही माल दाखवतोय तो विक्रीसाठी असणार आहे, जो दाखवला तो. आता बघा अशा क्वालिटीच्या पाठी मित्रांनो. आबाचं म्हणणं आहे हा माल नॉर्मल आपल्या भागातील लोकांचं घ्यायचं कामाचं नाही म्हणजे, कारण की याचा दाम लय टाईट आहे, लोक पाच आणि सहा हजारला मागत असतात. तर मित्रांनो तुम्हाला पाच आणि सहा हजारला हे बस्ते देखील भेटणार नाही, कारण की हैदराबादी आहे. हे बघा, हे वस्तू देखील भेटणार नाही. हे बघा पाठी एकदम क्वालिटीच्या पाठी आहे मित्रांनो. या बोकड बघा तो केवढा क्वालिटीचा मागे. तर माल एक नंबर क्वालिटीचा माल टोटल तुम्हाला इथं हैदराबादीमध्ये बघायला भेटणार आहे. आपण आबाच्या फार्मवरती नेहमीच येत असतो. आबाचं खूप तेरा चौदा वर्षापासून हा बिझनेस आहे. हे बघा याच्यात काही शेळ्या हां विक्रीसाठी आहेत, पाच शेळ्या आणि पाच बोकड विक्रीसाठी आहेत, जे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे.
बाहेर काढी सकाळी.
पण जर कोणाला अजून माल घ्यायचा असेल तुम्ही डायरेक्ट इथं प्रॉपर या. इथं आल्यावरती तो मित्रांनो हे बघा समोर येऊनच होईल. तुम्हाला आता कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ किंवा फोटो तुम्हाला भेटणार नाही, जे आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून इथं बघायला भेटत आहे. हे बघा, बरेच लोक फक्त आम्हाला फोटो टाका, व्हिडिओ टाका, तर असं चालणार नाही. तुम्ही डायरेक्ट इथं जागेवरती स्पॉटवरती या. गावाचं नाव गोताना आहे, तालुका धुळे आहे, जिल्हा पण धुळे आहे. धुळा हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे. हे बघा एकदम क्वालिटीमध्ये आपण त्यांचं काम आहे. हे बघा, ही मोठी शेळी विक्री तुम्हाला दाखवली. हे बघा, एका शेळीचे कान काय एक नंबर कान आहे त्या शेळीचे. हे बघा पाठी केवढ्या क्वालिटीच्या पाठी आहेत. एवढ्या अंधारात देखील आता जवळपास रात्र झाली, आपण रात्रीचा शूट चालू आहे आपल्याला. हे बघा टोटल कितले नाही का आपल्याकडे आबाई?
पन्नास साठ बकरी.
पन्नास साठ बकरी टोटल हा मित्रांनो. टोटल आज पन्नास साठ बकरी आबा यांच्याकडे आहे. आणि हे बघा असे छोटे बच्चे पण आहेत आबा त्यांच्याकडे. काय आहे, बोकड आहे बघा.
बोकड
किती महिन्याचा बोकड आहे?
पंधरा दिवसाचं.
पंधरा दिवसाचा बोकड आहे मित्रांनो. बघा पंधरा दिवसाचा बोकड आहे. हे बघा शेळींची क्वालिटी बघा, पाठींची क्वालिटी बघा, इकडे हे बच्चे बघा. हे बघा आबान त्यांच्याकडची क्वालिटी. मित्रांनो हे जे तुम्हाला दाखवतोय हे खास करून व्हिडिओमध्ये विक्रीसाठी तुम्हाला सांगायचं नाही, पण जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला इथं स्पॉटवरती यावं लागेल. जर त्यांचा दाम लागला तर तुम्हाला हा माल घ्यायला भेटेल. हे बघा हा एक सक्सेसफुल हैदराबादी ब्रीडमध्ये तुम्हाला फार्म बघायला भेटेल, जो गोताने गावामध्ये आहे. तालुका जिल्हा धुळे, तालुका पण धुळे, जिल्हा पण धुळे. हे बघा ठिकठिकाणी बसलेले आहेत. आता हा ब्रीडर बघू आपण, त्यांचा ब्रीडर वगैरे. हे बघा ब्रीडर. दाताला किती आबा बोकड? हे तिकडे घ्या, तिकडे घ्या, तिकडे मारतो का?
नाही,
नाही ना, बघू द्या, बघू द्या. अरे बाप लय जबरदस्त दिसतोय, पॉवरफुल. दात आता हं?
चार
नाही झालं
चार आहे ना, झाले नाही ना, साकारतोय ना बाई.
नाही ना, का करतोय. हे बघा फुल एकदम पॉवरफुल ब्रीडर आहे, ओरिजिनल जातीवंत बोकड तुम्हाला बघायला भेटेल.
आई
हे बघा क्वालिटीमध्ये. आबा केवढ्याला आणलाय?
एक लाख पस्तीस हजार.
एक लाख पस्तीस हजारला का मित्रांनो? एक लाख पस्तीस हजारला आबा यांनी आणलेला आहे. ही त्याच्या अंगावरचे देखील केस कम केलेले, एकदम फुल गरम ब्लड लाईनचा बोकड आहे. हा कधी आणला आता आबा?
आता दीड महिना झाला.
दीड महिना झाला का? बरोबर. म्हणजे मी जेव्हाही तुमच्या फार्मवरती आलोय शूटिंगला, मला प्रत्येक वेळेस वेगळा बोकड बघायला भेटलेला आहे.
<laughs> एकदम फुल गरम बोकड आहे मित्रांनो, जबरदस्त झालर वगैरे सहित आहे एकदम. त्याचा रिझल्ट पण तसाच येणार आहे झालरवाला. जबरदस्त एक नंबर क्वालिटी बोकड आहे बघा. आता आपल्याकडे टोटल डायरेक्ट हंड्रेड पर्सेंट पतिरावाला आहे ना, शुद्ध बिलकुल बरोबर हैदराबादीची हा, बिलकुल क्रॉस वगैरे कुठलं नाही आता.
पतिरा हैदराबादी बोकडचे नाही सगळे. नाही नाही, बोकड फक्त दरवर्षाला क्रॉस करतो मी.
आता सगळं प्युअरमध्ये हा. दरवर्षाला आपण बोकड बदलत असतात. बघा बोकड जबरदस्त आहे. अजून बनेल आबा बोकड भरपूर बनेल है ना.
हो, बनेल बनेल बनेल.
हे बघा हे एकदम जबरदस्त खतरनाक क्वालिटी बोकड आहे, जबरदस्त क्वालिटी. <laughs> हे बघा आबा त्यांना कसं आहे मित्रांनो त्या, हे बघा बघा क्वालिटी बघा केवढा लांबा बोकड आहे मित्रांनो बघा तुम्ही. ओरिजिनल व्हाईट गोल्ड तुम्हाला इथं बघायला भेटेल, व्हाईट पिंक गोल्ड. आबाचा अंगवरचा आहे तो, एवढा भयानक दिसतोय, जबरदस्त दिसतोय तो. हे बघा इकडे बच्चे पाठी वगैरे. आबा अजून याची ब्लड लाईन आपल्याकडे आलेली नाही ना,
कोणते आता याच्याला लागलेले आहे बकऱ्या.
आता लागला ना, बरोबर.
हो
ही आपल्या त्या पहिल्या बोकडची हा, बरोबर.
हा, पहिले जे दोन नंबरचा आता ते याच्या आवाजमध्ये विचार चालू.
दोन नंबरचा मित्रांनो, तो पण लय जबरदस्त बोकड होता. हे बघा, तर चला घ्यायचं असेल तरच कॉन्टॅक्ट करा. डायरेक्ट जागेवरती इथं या, इथं आल्यावर दोन दोन शब्दात बोलणं होईल. फोनवर कुठल्याही प्रकारे व्यवस्थित माहिती सांगितलं जाणार नाही. डायरेक्ट इथं या, विनाकारण कोणीही कॉल करू नका. आबा तरी मला एखादी शेळीची एक अंदाजे किंमत सांगा, म्हणजे कस्टमर तुम्हाला फोन लावायचा विचार अगोदर विचार करेल की नाही भाऊ इथं आपल्या कामाची शेळी नाही आहे असं.
हो, कमीत कमी तीस हजार पस्तीस हजारच्या पुढे आपल्याला.
तीस पस्तीसच्या पुढे शेळी आपल्याकडे मित्रांनो.
हो.
हे बघा हा अंदाज आहे, तीस तर पस्तीसच्या पुढे शेळी तुम्हाला इथं बघायला भेटेल, घ्यायला भेटेल. म्हणून ज्याला कोणी डोक्यात असेल दहा हजार पंधरा हजार वीस हजार तर त्यांनी कॉल करू नये. हे बघा, चालेल, ठीक आहे.